त्याचे पानाचं तोरण, असं पालाचं तोरण खूप शुभ असतं घराला लावायला.
घरात लक्ष्मी अक्षय राहो, मनात स्मृती अक्षय राहो. घरात लक्ष्मी अक्षय राहो, मनात लक्ष्मी अक्षय राहो आणि सदैव प्रेम तुमच्यात आमच्यात राहो, हीच परमेश्वराकडे प्रार्थना. आणि तुम्हा सर्वांना मनापासून अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा.
आंघोळ झाल्यानंतर पटक्यात जे आहे कलशमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आहे हळदी कुमकुम, चावल, इत्र, फूल, गूळ, तूप असं टाकलं आणि जे आहे सूर्यदेवला अर्घ दिलं. त्या सूर्यदेवला जल चढवून म्हटलं चला पटापट जे आहे मंदिराला पूर्ण साफ केलं सगळं. त्याच्यातले जे आहे वस्त्र चेंज करायचे होते. आज लाल कलरचे जे आहे चुंदड्या आणल्या होत्या मी बाजारातनं आणि जो आहे लाल कलरचा पीसही जो त्याच्यामध्ये आणला होता त्याच्या पूजेसाठी, तर छानपैकी असं पूर्ण चेंज करून टाकलं. देवाला आंघोळ वगैरे केली, छानपैकी असं जे आहे गणपती बाप्पाला दुर्वा चढवली, अशी रीती पूजा केली. एका साईडला चौरंग मांडला, त्याच्यावर पूर्ण मांडणी केली आणि तिथे लक्ष्मी देवीचा फोटो ठेवला आज अक्षय तृतीयाच्या पूजा करण्यासाठी. आणि पिवळा रुमाल पीस घेतला आणि त्याच्यामध्ये पोटली बनवायची होती म्हणून पैसे, नाणं आणि सुपारी, गोमती चक्र, हळद, इत्र, फूल असं सगळं जी पोटली बनवायची होती तर ती तिची तयारी केली. आणि जे आहे माठ कोराच आणला होता तर त्याची पूजा केली. आधी स्वस्तिक वगैरे बनवलं, कारण कोराच माठ होता तर डायरेक्ट पाणी नाही भरू शकत होती. आधी मग पूजा वगैरे करत होती, मग स्वस्तिक वगैरे बनवले आणि जे आहे गॅसची मतलब स्टोवची पूजा करायची होती तर माठची पूजा केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यात पाणी भरलं. काल माठला घ्यायला गेलो ना तेव्हा प्राची खूप खुश झाली होती की नळवाला माठ आहे म्हणून, कारण की याच्या आधी नव्हता नळवाला माठ, तर हा कोराच घेतला नवा. तर तिला खूप आवडला की नळवाला आहे माठ म्हणून आणि खूप छान डिझाईन वगैरे वाटली, तर खूप असं आवडली मला माठ, तर हेच घेऊ म्हटलं. तर संध्याकाळी काल आणला आणि सकाळी जे आहे अशा रीतीने सर्वात आधी पूर्ण पूजा करून पूर्ण माठ भरला. आणि सांगतात की पूर्ण ओसांडायला पाहिजे पाणी, तर रोज जेव्हा माठ भरतो ना तेव्हा अशा रीतीनेच माठ भरायला हवा, खूप शुभ असतं म्हणून. त्याच्याबरोबर जे आहे पूर्ण आजूबाजूला पाणी फिरवलं आणि पूर्ण जे पाणी आहे तेही खूप आजूबाजूला प्लॅटफॉर्मवर पूर्ण सांडलं पाणी म्हटलं. त्यानंतर सगळं व्यवस्थित जे पाणी टाकल्यानंतर जे 1 रुपया त्याच्यात टाकला, सुपारी काही टाकली नाही, कारण सुपारी कळशमध्ये टाकणार होतो म्हणून. मी किती दिवसापासून असं ठरवलं होतं की माठ आणेल तर अक्षय तृतीयालाच आणेल आणि त्या दिवसापासूनच जे आहे मी वापरायला सुरू करेल, तर ती इच्छा पूर्ण झाली.
पाणी होतं ते पूर्ण क्लीन करून टाकले. आता इथं जे आहे आपण स्वस्तिक बनवू तांदळाने आणि दिवा लावायचा इथे. तर आता हे कोरं माटलं आहे, त्यानंतर जे आहे दुसरं माटलं पण आणलेलं आहे पूजेसाठी.
प्लॅटफॉर्मला पूर्ण व्यवस्थित कोरडं क्लीन करून टाकलं आणि म्हटलं चला तांदळाचं स्वस्तिक बनवू. तर छानपैकी असं तांदळाचं स्वस्तिक बनवलं. स्वस्तिक बनवून जे आहे त्या दिवा वगैरे तयार केला. फुलं नाही आलेली होती, कारण फुलं जे आहे दुसऱ्या मैत्रिणीला सांगितले होते, हे जॉबवर चालले गेले होते सकाळी. तर फूल आणि आंब्याचे पानं पेंडिंग होते आणायची. तर छोटे छोटे एक झाड होतं, त्याच्यातनंच कळससाठी मी जे आहे यूज केलं पानं, पण तोरण वगैरे बनवायला आणि फुलं वगैरे नाही आणलेली होती. तर तोपर्यंत म्हटलं चला बाकीचे तर कामं आवरतील. तर हे असं स्वस्तिक बनवलं आणि हळदी कुमकुमने जे आहे टीका व्यवस्थित केला पूजा आणि छानपैकी असा दिवा लावून घेतला. माझी मम्मी सांगते की सकाळ संध्याकाळी माठाला दिवा जो लावलेला शुभ राहतं म्हणून. त्या रीतीने छानपैकी दिवाला वगैरे लावला आणि जे आहे प्लॅटफॉर्म क्लीन केलेलंच होतं, गॅसही पुसून टाकला आणि मग गॅसवरही स्वस्तिक काढलं. तर स्वस्तिक आज म्हटलं रोजच होतंच तसं, पण मी शूट वगैरे नाही घेत असं किचनमध्ये प्लॅटफॉर्मवर स्वस्तिक काढते गॅसवर तेव्हा. तर आज म्हटलं चला हे पण व्हिडिओमध्ये घेऊन घेऊ. तर हे जे अशा रीतीने ज्यांना स्वस्तिक वगैरे बनवायचं असतं आणि तुम्हाला नसते जसं असं हळदी कुंकूचं करायचं, तो नॉर्मल फुलांच्या पाकळ्यांनीसुद्धा तसंच बनवलेलं चालतं. आणि तिथे छानपैकी पूजा वगैरे केली आणि त्यानंतर दरवाजामध्ये पूजा केली होती, स्वस्तिक वगैरे बनवलं आणि म्हटलं चला छानपैकी जास्त रांगोळी नाहीत, कलरही नाहीत, त्यामुळे छोटीशी अशी जी आहे दरवाजा डोरवरच कॉर्नरला छोटीशी अशी डिझाईन बनवली. आणि डिझाईन बनवताना मग येल्लो आणि म्हटलं चला शुभ कलर जे आहे ते रेड आणि येल्लोच असतात, तर रेड आणि येल्लो कलरचा जो यूज करूनच म्हटलं असं छोटं छोटं वेल बनवू म्हटलं. तशा रीतीने जो आहे वेल बनवला आणि व्हाईट कलरने जे आहे अशी गोल गोल डॉट डॉट हे केले आणि गोल गोल सर्कल बनवले आणि अशी छोटीशी जी रांगोळी बनवली. त्यानंतर जे आहे दरवाजे क्लीन केले सगळे आणि मेन डोरलाही क्लीन केलं छानपैकी असं ओल्या फडक्याने पुसून टाकलं. कारण की नॉर्मली जे आहे ना दोघ्या साईडला मी पुसून जे आहे श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र लिहिते दरवाजावर. तर आताही तेच केलं, छानपैकी पुसून टाकलं मागून पुढून आणि एका वाटीमध्ये मतलब कोयरीमध्येच हळदी आणि जे आहे ना कुमकुम मिक्स करून घेतलं, थोडं चंदनचंही थोडं मिक्स केलं आणि गंगाजल नाहीतर गुलाबजल असं टाकू शकताना मिक्स करून जे आहे असं श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे तो लिहिला. आधी मी ओम नमः शिवाय लिहायची, श्री कुलस्वामिनी माता असं लिहायची, पण बहुतेक मतलब बरेच वेळेस मी पाहिलं असं की श्री शिवाय नमस्तुभ्यम ही दरवाजावर लिहितात, तर तेव्हापासून मी हे लिहायला लागली मेन डोअरवर. त्यानंतर मग जे आहे डेकोरेशनसाठी जे गणपतीसाठी मध्ये मी यूज करते डेकोरेशनचं सगळ्या अशा माळा वगैरे रेडीमेड आणलेल्या, तर ते सगळं सामान काढलं बेडमधून आणि त्याच्यातनं हे जे आहे पिंक कलरचे गुलाबाचं आणि हे जे आहे झेंडूच्या फुलांच्या अशा माळा आहेत, या अशा प्रकारे डेकोरेट केलं दरवाजावर.
आता आपण डोर सजवायला घेऊया. दोघांपैकी जे छान वाटतील ना ते दोघं साईडला लावेल. तर आता बघूया कसं दिसतंय.
तर आधी विचार केला की हे झेंडूच्या फुलांच्या अशा वेवमध्ये लावू मेन डोअरला असं वरून, पण ते सेट नाही होत होतं, तर अशा रीतीने जे आहे सेट केलं मी दरवाजावर आणि असा छान मस्त सुंदर असं मेन डोअर दिसत होतं.
मागे इथं बघू शकता अशा रीतीने जी आहे ना मांडणी केली मी आणि मंदिरातही छानपैकी पूर्ण सगळं जे आहे व्यवस्थित पूजा वगैरे केली. इथेही छानपैकी पूजा वगैरे केली. बाहेरही जे आहे तोरण वगैरे लावलीत, पण आंब्याची पानं बाकीचे जे आहेत ना फुलं होत म्हणजे पानं होते पण फुलं होते ना, तर फुलं मग नंतर आले. म्हटलं चला पहिले मग आधी तोरण वगैरे लावून घेऊन मग नंतर आंब्यांच्या पानं आणि फुलांची जी आहे तोरण बनवू दरवाजा लावायला. ही जी साडी नेसली आहे ना, हिचं कापड असं सटिनचं आहे, तर खूप म्हणजे आवरायला मतलब तिला हँडल करणं खूप मुश्किल होत आहे आज, कारण की खूप सटकती आहे, तर पूर्ण परत परत असं तिला सांभाळावं लागतं आहे. आणि त्याच्यातच बाहेर सगळं सकाळी छानपैकी तेव्हा रांगोळी काढली, दिवे वगैरे लावले आणि लगेच अर्धा तासही झाला, लगेच ते पूर्ण जे आहेत गॅलरी, पूर्ण टेरेस, ते पूर्ण गॅलरी, सगळे 3 फ्लोअर आहेत, तर सगळं धुवायला ते माणसं येऊन गेले, तर पूर्ण सगळं जे आहे वॉश करावं लागलं, असं झालं. रांगोळी दिवे काढलेलं सगळं, म्हणजे दिवे तसेच होते दरवाजामध्ये, पण रांगोळी वगैरे सगळं हे करावं लागलं, तर म्हणजे पूर्ण तयारी केलेली वाया गेली असं झालं, ते धुवायला येऊन गेले तर. आणि कारण की शेजारची ताई नव्हते घरी तर, आणि तिच्या बाजूबाजूच्या आहेत त्याही नव्हत्या, तर पूर्ण जे आहे धुवावंच लागणार होतं. क्लीन करायला येतात ते महिन्यांनी, तर आता त्यांना नाही पण नाही म्हणू शकत होती, कारण वरचं पूर्ण पाणी जे आहे खाली पडत होतं, तर सगळं पूर्ण ओटे वगैरे ओले झाले होते, त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे आता वॉश करून टाका. मग ती रांगोळी पूर्ण धुवून टाकली त्यांनी. असं काहीतरी म्हणजे एवढं व्यवस्थित तयारी केलेल्याचं असं होतं. तर आपली जी माळा आहे ऑलमोस्ट बनून गेलेली आहे. थोडं म्हणजे पानं कमी वाटलं असं वाटतंय, थोडासा दोरा उरला आहे, आता बघू मापून. पण अशा रीतीने जी आहे सिम्पलशी साधी मला जशी येते तशी जी आहे मी माळा बनवली, तोरण हे बघू शकता अशा रीतीने.
आंब्याचे पानाचं तोरण, आसोपालाचं तोरण खूप शुभ असतं घराला लावायला. आणि म्हणजे आपण काय ना असं वार त्योहार असला की तेव्हाच आणतो आणि तेव्हाच बनवतो, पण जर बघायला गेलं ना तर हे आपल्याला 12ही महिने केव्हाही मिळतात, आंब्याचे पत्तेही भेटतात आणि आसोपालव जे आहे तेही भेटतं. पण आपण वार त्योहारलाच बनवतो, सत्यनारायणाच्या पूजेला वगैरे, घरात काही असं दिवाळीच्या वेळेस असं शुभ काही प्रसंग असतं तेव्हाच आपण हे चुलीमध्ये करतो, पण असं नेहमी करायला हवं. पण आता काही नाही, एवढं बिझी झालो म्हणजे एक बिझी लाईफ झालेली आहे, एवढी धावपळ चालते तर नाही जमत. बऱ्याचदा तसं होतं की पूर्ण घर वगैरे सगळं घरातले कामं वगैरे, मुलांना सांभाळणं, फॅमिलीला हँडल करणं, आणि त्यामुळे रोज रोज असं नाही जमत. म्हणून हे त्योहार आहेत असे, म्हणजे अक्षय तृतीया, दिवाळी हे जे आहेत ना त्योहार, म्हणूनच I think काढले आहेत की सगळ्यांना जे आहे ना एन्जॉय करायला भेटायला हवं. मुलींनी जे मतलब सासरी अशी पूजा होते, त्यानंतर माहेरी जातात, अशा रीतीने म्हणजे हे खूप छान आहे की आधीचे ही फंक्शन जे आहे पूजा वगैरे खूप बरोबरच म्हणजे काढलेले आहेत, बरोबरच आहेत ते, की या कारणाने निमित्त जे आहे घरामध्ये प्रसन्नता येते. असंच म्हणजे खूप आपल्या हिंदू धर्मामध्ये हे खूप छान आहे असं की एक 2-3 महिने झाले का अलग अलग काही ना काही फंक्शन येतात, तर त्याच्यामुळे घरात असं प्रसन्नता येऊन जाते. बिझी शेड्यूलमधून मग असं आपण थोडंसं हे करतो की नाही हा सण येत आहे, तो सण येतो आहे, आता अखाजी केली का लगेच दुसरा सण कोणता येईल, त्याच्यानंतर असं सण वगैरे वार त्योहार, आता लग्न सीझन चालू आहे तर याच्या लग्नाला जायचं म्हणजे मग आपल्याच्या बाईच्या जातीला मग चला ही साडी नेसू, ही साड्या घेऊ, असं घेऊ, ते घेऊ, म्हणजे हे छान आहे. असं उन्हाळ्यामध्ये दिवाळीच्या वेळेस असे छान सण त्योहार येतात ना तर खूप प्रसन्नता वाटते.
तोरण बनवून छानपैकी लावून घेतलं आणि संध्याकाळी मी व्हिडिओ घेतला आणि लाईटिंगमुळे खूप छान लुक येत होता, बाहेरचा व्ह्यू छान सुंदर दिसत होता. संध्याकाळची देवपूजा वगैरे केली, बाहेरचे कपूर लावलं, आरती केली आणि असा जो आहे आजचा सुंदरसा अखाजीचा vlog होता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, बाय बाय.